काल म्हणजेच एकतीस ऑगस्टला Priya marathe या अभिनेत्रीचे कर्करोगाने दुःखद निधन झाले. आणि आता Priya maratheसाठी तिच्या फारच जवळच्या मैत्रिणीने म्हणजेच प्रार्थना बेहेरे हिने एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. प्रियाचे काही फोटोज शेअर करत तिने त्या पोस्टखाली असं लिहिलंय, ती माझ्यासाठी फक्त एक सहकलाकार नव्हती, ती माझ्या अतिशय जिव्हाळ्याचीच मैत्रीण होती. माझी वेडे. आम्ही एकत्र घर शेअर केलं होतं. कितीतरी वेळा आम्ही तासनतास बोलत बसायचो. खूप साऱ्या गप्पा, काही वेडं हसणं, रात्री उशिरापर्यंत जागणं, त्या क्षणांना काही तोड नाही. ती माझी इंडस्ट्रीतील पहिली मैत्रीण होती आणि खरी सख्खी मैत्रीण. तिच्यामुळेच हे नवीन जग मला आपलंसं वाटलं. तिच्यासोबतच मी स्वतःला शोधलं. तिच्यासोबत मी पहिला सीन केला, पहिल्यांदा कॅमेरा शेअर केला. ती इतकी हसतमुख, प्रामाणिक, भावनाशील आणि जिव्हाळ्याने भरलेली व्यक्ती होती की तिच्यासोबत क्षणभरही घालवला तरी तो कायमचा लक्षात राहिला. कॅन्सरशी लढा देत असताना की तिची तब्येत थोडीशी सुधारली तेव्हा ती माझ्या अलिबागच्या घरी आली होती. मी, ती, शाल्मली आम्ही तिघींनी एकत्र इतका सुंदर वेळ घालवला की तो क्षण कायमचा मनात कोरला गेला. ती खूप आनंदी होती. तेव्हा तिने मला एक शांत स्वरात म्हटलं, तुझं घर, तुझं वातावरण, तुझे हे कुत्रे, हे सगळं मला बरं करतंय. मला इथे येऊन बरं वाटतंय. जणू काही ठिकाणच मला हील करतंय. कॅन्सरने तिचं शरीर झिजवलं, पण तिचं मन, तिचा आत्मा, तिचं खंबीरपणे ते कोणताही आजार हरवू शकला नाही. शेवटच्या क्षणापर्यंत तिने जगायला आणि हसवायला शिकवलं. ती गेली, पण तिच्या आठवणी, तिचं हास्य, तिचं अभिनयातलं तेज सगळं अजूनही माझ्यासोबत आहे.